नमस्कार मंडळी, मी मीनाथ वारंग, माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आहोत आपल्या या कुडाळ तालुक्यातील आकेरी गावाने. आकेरी गावातील गुरुद्रोण दशावतारातील संबोधले जाणारे राधाकृष्ण उर्फ बाबली नाईक यांच्या घरी असणारी जी सुखकर्ता गणेश चित्रशाळा आहे त्या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत. या ठिकाणची जी क्षणचित्र आहे ती दाखवण्याचा प्रयत्न आहे. सुरुवातीलाच आपण बघतोय त्यांचे चिरंजीव सुप्रसिद्ध दशावतार कलाकार भरत नाईक या ठिकाणी कालिया जो आहे त्याची जे पेंटिंग आहे ते करत असताना आपल्याला बघायला मिळत आहे. शेवटचे काही दिवस शिल्लक असताना अशा स्वरूपाची जी लगबग आहे ती आपल्याला बघायला मिळत आहे. आता आपण आतमध्ये जाऊन या ठिकाणी जे गणपती बाप्पा आहेत कशा रीतीने रंगकाम चालू आहे, शेवटचा जो हात आहे तो कशा रीतीने चालू आहे, सगळं काही आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे. आपण बघतोय हे सर्व गणपती बाप्पा या ठिकाणी रंगकाम चालू आहे. या गणेश चित्र शाळेतील गणपती बाप्पा दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यम हे गणपती बाप्पा जे आहेत ते दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. काम बऱ्यापैकी होत चाललेलं आहे. सगळे गणपती बाप्पा जे आहेत यांच्या गणेश चित्रशाळेतील हा दाखवण्याचा छोटासा प्रयत्न आहे माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. श्री स्वामी समर्थ यांच्या अवतारामध्ये असणारे गणपती बाप्पा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. शेषरूपी श्री महाविष्णू या अवतारामध्ये आपल्याला सुद्धा या ठिकाणी गणपती बाप्पा बघायला मिळत आहेत. थोडक्यात या ठिकाणी माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या गणेश चित्रशाळेतील गणपती बाप्पा कशा रीतीने रंगकाम केलेलं आहे हे सगळं आपल्याला बघायला मिळतंय. छोट्या छोट्या मूर्त्यासुद्धा खूप छानरित्या आपल्याला दिसत आहे. हा दशानन आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्या ठिकाणी असणारे शिवशंभू महादेव यांच्या रूपातील ही गणेश मूर्ती आपल्याला बघायला मिळत आहे.
पुन्हा एकदा कालिया मर्दन हे जो आहे त्या रूपातील हा गणपती बाप्पा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खूप छानरित्या रंगकाम या ठिकाणी जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. ते हे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी माझा सिंधुदुर्ग मेळावा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे.
सुरी घेऊ सुरी मामा एक सुरी द्या. ह्याच्या ना या कट करून टाका नाक समोर.
ही जी गणपती बाप्पांची जी लगबग आहे, जी घाई आहे, काही अवघे दोन ते तीन दिवस शिल्लक आहेत आणि या दोन ते तीन दिवसातील ही जी काही क्षणचित्र आहे ते दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे.
सातशे आठशे हजार टक्के.
या ठिकाणी सजवण्याचं काम, कंठ वगैरे जे आहेत ते काम हे काका करत आहेत.
शंभर दोनशे तीनशे चारशे. ए पाटार पाय घालू काय उभे पाटार पाय ठेवायचो ना, देव पुण्य खोलतले ते. आता आम्ही कसं पुंजतो देवाचं ते बघ तिचं कैची माका त्यांनी काय बोला
तसंच या ठिकाणी दशावतारी खलनायक शरद नाईक आपल्यासोबत आहेत.
खडतो बघ.
शेवटचे दोन दिवस शिल्लक राहिलेले आहेत. हे रंगकाम जे आहे, शेवटचा जो हात आहे तो कितपत काम आटोपलेलं आहे किंवा कितपत त्याची तयारी झालेली आहे, काय सांगाल?
चालू आता पूर्ण झालेलंच आहे काम आणि काम पूर्ण होऊनही आता फक्त न्यायचेच गणपती बाकी शिल्लक आहेत. जे गेलेच गणपती थोडे घरी आपापल्या, आता थोडे बाकीचे आहेत ते आज उद्या नेणार सर्वजण.
ओके. तसंच दशावतारातील गुरुद्रोण म्हणायला हरकत नाही असे या गणेश चित्रशाळेचे सर्वे सर्वा राधाकृष्ण उर्फ बाबली नाईकसुद्धा आहेत. ही जी लगबग आहे, ही जी तयारी आहे, आता काही एक दोन दिवस शिल्लक आहेत, कशा रीतीने हे काम तुमचं चालू होतं आणि आता शेवटच्या टप्प्यावर आलं आहे, काय सांगाल?
खूप अगदी जोखमीनं बरेच दिवस काम आम्ही हे केलं. अगदी पहिले जागरणं वगैरे भरपूर केली, त्यामुळे हे लवकर तयार झाले गणपती. आणि यावर्षी आज कालपासून जो गणपती जायला चालू चालू झाले.
गोव्यावरून किंवा वेंगुर्ला किंवा जिल्ह्यातून लांब लांबून जे गणपती बाप्पा येत आहेत ते इकडून केव्हा प्रस्थान करणार आहेत?
तरी बरेचसे झाले गेले, आता उद्या बरेचसे जाणार आहेत. उद्या जास्तीत जास्त जाणारे उद्या आहेत.
गेल्या वर्षी जे एक अ, बक्षीसपात्र गोव्यामध्ये जो जे गोव्या राज्यातील राज्यस्तरीय स्पर्धा झाली त्यातील बक्षीसपात्र अ, जे गणपती बाप्पा होते अ, त्यांनी गणपती अ, नेला की अजून
नाही, अजून नेलेला नाही त्यांनी. त्यांचा आता विष्णू लक्ष्मी हा देखावा आहे आणि शशावर बसलेला गणपती आहे.
असं स्वरूप आहे.
यावर्षी गेल्या वर्षी त्यांना एक लाख रुपयाचं बक्षीस मिळालं.
आणि गोव्यातील यंदा अ, संख्या वाढली की?
आहेत तसे बरोबर आहेत, म्हणजे प्रतिवर्षाप्रमाणे येणारेच आहेत. एक दोन वाढले त्याच्यात.
ओके ओके निश्चित. आता शेवटचा जो हात आहे तो याच्याकडे अ, काम चालू आहे. अ, धन्यवाद अ, राधाकृष्ण उर्फ बाबली नाईक.
हो,
माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
अ, तसंच आपल्यासोबत हे आहेत. अ, तुम्ही गाव कुठचा तुमचा?
अखेरीच
आकेरी. अ, गणपती बाप्पा तुमचा इकडे असतो की नाही?
नाही नाही.
अ, म्हणजे काम करायला आहे. Okay okay.
काय आला हळेसून गेले.
एक थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न आहे या माझा सिंधुदुर्ग मीनावथाण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. अ, ही जी गणपती बाप्पांची जी लगबग आहे, अ, अवघे दोन दिवस शिल्लक असताना ही जी अ, काम अ, चालू आहे ते आपल्याला बघायला मिळत आहे. अ, तसंच आपल्यासोबत दशावतारातील युवा राजपाट भरत नाईक आपल्यासोबत आहेत, मूर्तिकार. अ, ही जी शेवटचा अ, जो हात आहे अ, तो अ, त्यांना कामाची लगबग आहे, त्याच्यामुळे ते चर्चा आता माझ्यासोबत करत नाही आहेत. खूप घाई आहे. अ, शेवटचे दोन दिवस शिल्लक असताना जे अ, छोटं बारीक सारीक जे काम आहे त्याच्यासाठी ते अ, पूर्णतः घाईमध्ये दिसत आहेत. अ, नंतर चर्चा साधतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, अ, कामात व्यस्त आहेत ते. हे जे सर्व ब- गणपती बाप्पा आहेत ते आपल्याला बघायला मिळत आहेत माझा सिंधुदुर्ग मीनात वरंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. अ, शेवटचं जे अ, महत्त्वाचं जे काम आहे, प्रत्येक अ, ज्यांचा गणपती बाप्पा आहे त्यांचे पाटावर वगैरे नाव वगैरे लिहिणं हे जे काय आहेत अ, शेवटच्या टप्प्यावरील काम, त्याची लिस्ट घेऊन अ, स्वतः शरद नाईक आणि अ, बाबली काकासुद्धा अ, नावानुसार त्यांची अ, जी पाटावरची नोंदणी आहे ती त्या ठिकाणी करत असताना आपण पाहतोय. हे सुद्धा जोखमीचं काम आहे, कारण अ, प्रत्येकाचा ज्याचा ज्याचा जो पाट आहे तो त्याच्या नावावरच तिकडे लिहून त्यानुसार जी नोंदणी आहे त्याची अ, पुन्हा एकदा तपासणी पडताळणी करत असताना हे मूर्तिकार आपल्याला बघायला मिळत आहेत.
अशा प्रकारे आजच्या या ब्लॉगच्या माध्यमातून आपण अ, बघितलं आपल्या आकेरी गावातील सुखकर्ता गणेश चित्रशाळा या ठिकाणी असणारी जी लगबग आहे ती दाखवण्याचा प्रयत्न झालेला आहे माझा सिंधुदुर्ग मेरा अथवा रंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. चला तर पुन्हा एकदा नवीन कंटेंटसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.